तरी आता फोन केले.
हां.
नाही.
येस, अच्छा, होते नंतर मग. आणि समजा
तुमच्या नावात जर शेती असेल, तुम्ही शेतकरी असेल तरच होईल.
नाही मग आता
तो लागलं तर घ्या. ठीक आहे.
कोण देत ना फोन त्याला?
त्यांचा घेतो ना कार्ड, तुम्हाला काय अडचण नाही.
OTPवर म्हटलं की मग तो माणूस हजरच राहत नाही. तो शेतकरी आहे का व्यापारी.
तेच म्हणतो.
आता थंब आल्यानंतर तुमचा फोटो येतो, त्याचा फार्मर ID येतो. हे का नका काढू, आम्ही कर्मचारी आहे,
हा, तुम्हाला काय अडचण नाही.
सांगा.
मान्य आहे तो तुम्हाला.
नाही, आपलं ते होतं.
येडे काय?
तुम्ही आम्हाला येडे करता सांगा.
नाही.
कर्मचारी आम्हाला कर्मचाऱ्यासारखंच राहावं लागतं.
अहो.
तुमचं बरोबर आहे. हा नाही ना, आम्ही टेम्पररी म्हणून तर आम्ही भानगडी करतो का सर?
कोण कोण म्हणणार तुम्हाला?
बघा ना तुम्ही आता.
सध्या नोंदणीची प्रक्रिया कशी आहे आणि शेतकऱ्यांना काय आवाहन कराल? किती शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे?
नोंदणीची पद्धत ही ऑनलाईनच आहे आणि इथे 210 शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे आणि पूर्ण सेंटरला 400ची नोंदणी दिसते.
ही प्रक्रिया कशी असणार आहे? शेतकरी स्वतः हजर राहावं लागणार आहे की दुसऱ्या थ्रू पण आपण माल खरेदी?
नाही, माल खरेदी करताना शेतकरी स्वतः हजर लागणार आहे. जसं ऑनलाईन करताना शेतकरी स्वतः हजर राहतात, तसे खरेदी करत्या वेळेस बी खरेदी केंद्रावर शेतकरी स्वतः हजर असणे आवश्यक आहे.
यावेळेस बायोमेट्रिक हे कंपल्सरी करण्यात आले आहे.
हो, यावेळेस बायोमॅट्रिक कंपल्सरी आहे. बायोमॅट्रिकशिवाय नोंदणी झाली नाही.
शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांनी आपला माल नाफेड केंद्रालाच द्यावा असे मी आवाहन करतो शेतकऱ्यांना.
नाफेड योजनामार्फत हंगाम 25-26 खरेदीसाठी शेतकऱ्यांना बोलवण्यात येते. तर त्या अगोदर त्यांचे ऑनलाईन आपलं त्यांच्याकडून सातबारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक ओरिजिनल हे घेऊन आपण नोंदणीसाठी बोलवतो आहे. त्यावेळेस त्यांचा थंब घेऊन आपण त्यांची नोंदणी करतो आहे. त्यानंतर हे प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना मेसेज पाठवून खरेदीसाठी केंद्रावर बोलवण्यात येते व त्यांचा माल मोजून घेण्यात येतो.
आतापर्यंत किती शेतकऱ्यांची नोंदणी झाली?
आतापर्यंत आमच्या हिशोबाने झालेले 210 शेतकऱ्यांची नोंदणी आमच्याकडे झालेली आहे आणि इतर केंद्रावरून जी झालेली आहे ती एकूण 400 लोकांची नोंदणी झालेली आहे. म्हणजे प्रायव्हेटवाल्यांनी सुद्धा केलेली आहे ती.
शेतकऱ्यांसाठी काय आवाहन करणार?
शेतकऱ्यांनी एवढं सांगितलं, या योजनेचा लाभ घ्यावा.